जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो एच एल मोटर्सला. व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही त्यांचा स्टॉक पाहिला असेल, चांगला स्टॉक आहे मित्रांनो. आणि आजच्या गाड्यामध्ये एकदम धमाकेदार अशी ऑफर घेऊन आलेलो आहे आपण. फक्त वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला गाडी देणार आहे आम्ही. तर मित्रांनो तुम्हाला कुठली गाडी भेटणार आहे, कोणत्या कोणत्या गाड्या तुम्हाला भेटणार आहेत वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. बाकी मित्रांनो एच एल मोटर्सचा मी पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की डायरेक्ट एच एल मोटर्सला याल. मित्रांनो हवा भरपूर सुटलेली बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओमध्ये आवाज वगैरे आला खरखर खरखर तर जरा तुम्ही एक्सक्यूज करा. हेडफोन असेल तर हेडफोन लावून बघा, एकदम बेटर एक्सपिरियन्स साठी. बाकी मित्रांनो आपण जे वन बाय वन कव्हर करू गाड्या, सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहतील आणि डिस्काउंट जो तो नेहमीप्रमाणे सर्व गाड्यांवर असणारच आहे. तर तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पुढे. तर बघून घ्या, पहिली गाडी टाटा एस गोल्ड असणार आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवड. कंडिशन एक नंबर, जशी शोरूममध्ये गाडी असते मित्रांनो सेम तशी स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये, मिंट कंडिशनमध्ये गाडी एच एल मोटर्सवर अवेलेबल आहे. वरती तुम्ही पाळणा वगैरे पाहू शकता, त्याचबरोबर बॉडी पण पाहून घ्या, मस्त अशी बनवलेली आहे. व्हाईट एकदम पांढरा हत्तीच आहे. बाकी आतून कंडिशन पाहू शकता. इथे एक साऊंड पण आहे, टेप आहे गाणी ऐकायला. सीटांचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही मित्रांनो. मस्त अशी गाडी आहे, आतून बी चांगली बाहेरून बी चांगली, टाकाटक गाडी आहे. टायर बी मस्त आहेत गाडीचे. वायरलेस. बाकी मित्रांनो या टाटा एस बद्दल डिटेल सांगायची झाली तर टाटा एस गोल्ड आहे, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे. महत्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल असणार आहे. सी एन जी खिशाला परवडणारी गाडी असते मित्रांनो. सी एन जी अवेलेबल आहे, तुम्हाला माहिती आहे. आजकाल जर तुम्ही सिटीमध्ये असाल तर भरपूर असे पंप आहेत आणि काय काय ठिकाणी गावाकडे बी सी एन जी पर्यंत, गावापर्यंत बी सी एन जी पोहोचलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे सी एन जी गाड्या खिशाला परवडणाऱ्या असतात. त्याचबरोबर मित्रांनो मेंटेनन्स पण जरा डिझेल गाडीपेक्षा कमीच असतो सी एन जी गाडीचा, असा जो तो तुम्हाला बेनिफिट भेटतो. बाकी मी तुम्हाला पैसे काय ते सांगतो गाडीचे. दोन हजार बावीसचं मॉडेल असणार आहे, चार लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय आम्ही, ज्यामध्ये वीस हजार रुपये डिस्काउंट होऊन चार लाख तीस हजार रुपये आम्ही ठेवलेली किंमत. तर चार लाख तीस हजारमध्ये जेव्हा तुम्ही इथे याल व्यवहाराला समोरासमोर बसाल, इथं या मित्रांनो मी पत्ता दिलेला आहे, फोन नंबर पण आहे, त्यावर फोन करून येऊ शकता बिनधास्त. तर आला गाडी चालवून बिलून बघा, एक नंबर टेस्ट राईड घ्या. व्हिडिओ पाहून आलाय म्हणून सांगायचं त्यांना. गाडी तुम्हाला पटली, व्यवहाराला बसले की चार लाख तीस हजारमध्ये अजून तुम्ही कमी करून तुम्हाला आम्ही गाडी देऊ, म्हणजे अजून निगोशिएबल राहील. दुसरीकडे असं नसतंय मित्रांनो, एकदा डिस्काउंट दिला तो फायनल किंमत असते त्यांच्याकडे. तसं आपल्याकडे नाही, चार लाख तीस हजारमध्ये पण अजून पैसे तुटणार आहे, तेवढं लक्षात ठेवा. बाकी पेपर सगळे क्लिअर असणार आहेत गाडीचे, सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर राहणार आहेत मित्रांनो, फ्रेश पेपर भेटणार आहेत गाडीचे. बाकी गाडीची कंडिशन ओके, पैसे बी सांगितलेत मी. आणि फक्त हा मेन महत्त्वाचं धमाकेदार ऑफरबद्दल सांगायचं राहूनच गेलं, ते म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलमध्ये पण तुम्हाला कळलंच असेल, फक्त वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. तर लोनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात त्यांना फोन करून विचारा.
अं, विचारा आणि मग ते डॉक्युमेंट यांच्याकडे आणून द्या मित्रांनो. तुम्ही एक आठवडा लागतो व्हेरीफाय व्हायला. अं, तुमचं स्वतःचं घर असेल, गावाकडे जरी असलं तरी चालेल, असं नाही की पुण्यामध्ये पाहिजे. गावाकडे स्वतःचं घर असेल, ते पप्पाच्या नावावर असेल किंवा भावाच्या नावावर असेल तरी चालेल मित्रांनो, तसं काही नाही. त्याचबरोबर तुमच्या नावाने टी आर लायसन असेल तर अं, एकदम बेस्ट. त्याचबरोबर मित्रांनो अं, कसं आहे, तुमचं सिबिल चांगलं असेल, तुमचं बँक स्टेटमेंट चांगलं असेल, म्हणजे देवाणघेवाण चांगली आहे बाबा तुमच्या अकाउंटला, तर असं स्टेटमेंट वगैरे चांगलं असेल, सगळे तुम्ही क्रायटेरियात फिट बसले की फक्त वीस हजार रुपये घेऊन येणे आणि गाडी घेऊन जाणे. वीस हजार रुपये म्हणजे डॉक्युमेंट दिले की एक आठवड्यात क्रॉस चेक होतं. फायनान्स मग तुम्हाला करून देईल बरोबर. फायनान्स की सांगेल एवढं एवढं डाऊन पेमेंट, वीस हजार डाऊन पेमेंट तुम्ही करा, तुमचं प्रोफाईल मजबूत आहे, फक्त वीस हजार रुपये डाऊन पेमेंट. आणि मित्रांनो मी तुम्हाला एक अजून सांगतो, जर तुमचं प्रोफाईल खरंच लय चांगलं असेल, एकदम उत्तम, म्हणजे अजिबात काही डाग नाही, एकदम शंभर टक्के एक नंबर प्रोफाईल, तुम्हाला झिरो म्हणजे पूर्ण फंड पण जे ते होऊ शकते, म्हणजे शंभर टक्के बी आपण जे ते पूर्ण लोन करून देऊ शकतो गाडीवर. सगळं प्रोफाईलवर डिपेंड आहे मित्रांनो. बाकी मित्रांनो सांगायचं झालं तर आजच्या आपण सर्व गाड्यांवर वीस हजार रुपये डाऊन पेमेंट ठेवणार आहे. अं, बाकी चला मित्रांनो पुढची गाडी दाखवतो. पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे, पण एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. हिची कंडिशन पाहू शकता, पाळणा वगैरे बघून घ्या, एक नंबर आहे. बॉडी बी मस्त अशी बनवलेली आहे मित्रांनो गाडीची. आता कॅबिन आपण त्या गाडीचं पाहिलेलंच आहे, सेम टू सेम कॅबिन असते. कॅबिनबद्दल कॅबिनबद्दल काय नाही मित्रांनो एवढं बघून घ्या. ह्याच्यात पण तुम्हाला एक साऊंड भेटेल, टेप आहे. म्हणजे ज्यांनी गाडी मित्रांनो दिली विकली तर त्यांनी कसं साऊंड वगैरे काढून घेतलेलं नाही गाडीतून, म्हणजे एकदम चांगली गोष्ट आहे ही. ओनर जो होतो चांगला होता पहिला, असं म्हणता येईल आपल्याला. बाकी मित्रांनो या गाडीबद्दल डिटेल सांगायची झाली तर हिची किंमत कमी, त्या गाडीपेक्षा कमीच असणार आहे. टाटा एस गोल्ड आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवड, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. ती पहिली जी पाहिली ती दोन हजार बावीस होती. दोन हजार एकवीस गाडी फक्त चार लाख रुपये आम्ही डिमांड करतोय. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे डिस्काउंट वीस हजार रुपये, तर तीन लाख ऐंशी हजार रुपयेमध्ये तुम्हाला गाडी भेटेल. आणि त्याचबरोबर व्यवहाराला बसला की अजून पैसे तुटणार, म्हणजे अजून तुम्हाला कमी फुल डिस्काउंट किमतीमध्ये गाडी भेटणार. आणि हिच्यावर पण आपण वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी देतोय. तर पेपर वगैरे सर्व क्लिअर राहतील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. पुढची बघून घ्या, Tata Ace gold M H बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग. हिचं पासिंग एम एच चौदा आहे बरं का, ही एम एच चौदा, ती एम एच चौदा, पिंपरी चिंचवडचे आहेत दोन. ही आपली पुण्यातली एम एच बारा, ही पण सिटीमध्येच चाललेली गाडी आहे. सी एन जी मॉडेल राहिली, पण तिन्ही मॉडेल सेम आहेत मित्रांनो. कंडिशन मस्त आहे, हे बघून घ्या. पण ह्याच्यामध्ये साऊंड आणि टेप नाही आहे मित्रांनो, हा एक प्रॉब्लेम आहे बघा. बाकी सगळी ओके गाडी आहे, एकदम खटाखट. तर मित्रांनो ह्या गाडीबद्दल डिटेल सांगायची झाली तर ही पण गाडी एक नंबर कंडिशनमध्ये, एकदम स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये असणार आहे. दोन हजार बावीस मॉडेल आहे, चार लाख पन्नास हजार डिमांड करतोय. वीस हजार रुपये डिस्काउंट करून चार लाख तीस हजारमध्ये गाडी द्यायची आहे. त्याचबरोबर पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील, अजून चार लाख तीस हजारमध्ये अजून कमी करू. त्याचबरोबर मित्रांनो हिच्यावर पण आपण वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊ शकता. सगळे पेपर क्लिअर राहतील. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय एच एल मोटर्सचा, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. आता तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवतो मी. महिंद्राचं प्रोडक्ट आहे बघा, जितो प्लस.
सात फुटी हौदा असतोय गाडीला. जितो प्लसमध्ये सात फुटी जो तो हौदा असतोय. कंडिशन पाहून घ्या, मस्त अशी उंच अशी बॉडी बनवलेली आहे गाडीची. कंडिशन जी ती एक नंबर राहील. चला आतून मी दाखवतो, गाडी उघडी आहे तर बघून घ्या. सीट बिट डॅशबोर्ड एकदम साधी सिंपल गाडी असणार आहे मित्रांनो. आतून एवढं काही झाकपाक नाही बघा गाडीत. बाकी चला मी पैसे काय ते सांगतो. असं क्रॉस करून दाखवतो म्हणजे कसं मागून या साईडनी ना मित्रांनो वारं येतंय, ते व्हिडिओमध्ये जरा खरखर खरखर होतं, त्यामुळं असं दाखवतो तुम्हाला. तर जितो आहे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, जितो प्लस आहे मित्रांनो. जितोमध्ये पण प्रकार असतात, जितो एक साधी जितो असते नॉर्मल, एक जितो प्लस असते. आपल्याकडे प्लस आहे सात फुटी हौद्यावाली. कंडिशन एक नंबर आहे. तुम्हाला बॉडी बी दाखवलेली आहे मी. टायराची कंडिशन पण पाहून घ्या जरा. मस्त असे बटन टायर आहेत मित्रांनो गाडीमध्ये. आणि सी एन जी मॉडेल आहे महत्वाचं म्हणजे, चांगली खिशाला परवडणारी, ॲव्हरेज बिव्हरेज मस्त आहे गाडीला. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. तीन लाख साठ हजार रुपये डिमांड करतोय. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपली परंपरा, तीन लाख साठमध्ये वीस हजार रुपये डिस्काउंट देऊन तीन लाख चाळीस हजार रुपयेमध्ये गाडी द्यायची. व्यवहाराला बसला की त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय, तीन लाख चाळीस हजारमध्ये अजून तुम्हाला पैसे आम्ही तोडून देऊ, अजून तुम्हाला डिस्काउंट देऊ, अजून निगोशिएबल पैसे असतील. हिच्यावर पण आपण वीस हजार रुपये डाऊन पेमेंट ठेवलेलं आहे. वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करूनच तुम्हाला ही गाडी देऊ आपण. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल, एच एल मोटर्सचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे, गाडी एक नंबर कंडिशनमध्ये आहे. तर मित्रांनो तुम्ही आता म्हणाल सागर भाऊ बास करा, लय सी एन जी गाड्या दाखवल्या. अहो आम्ही गावाकडे राहतोय, आमच्या इथं कसलं आलं सी एन जी काय, आमच्याकडे भेटतोय फक्त पेट्रोल आणि डिझेल. तर डिझेल गाडी आहे का तुमच्याकडं? तर कशाला मित्रांनो टेन्शन घेताय, आहे ना आपल्याकडे एम एच बारा एस एक्स झिरो पाच पंचवीस, एकदम बजेटमध्ये गाडी मित्रांनो. टाटा एस गोल्ड असणार आहे, कंडिशन एक नंबर आहे, बिस्किट कलरमध्ये गाडी असणार आहे आणि डिझेल मॉडेल आहे महत्वाचं म्हणजे. बघून घ्या कंडिशन, पाळणा बॉडी एक नंबर असणार आहे बघा. आतून कंडिशन पण पाहून घ्या. इथं जरा फक्त म्हणजे कुशन चांगलं आहे, म्हणजे आतलं मटेरियल चांगलं आहे, फक्त सीट कव्हर वरचा फाटलेला आहे म्हणून तो असं लावलेलं आहे, चिपकवलेलं आहे. फक्त सीट कव्हर बदललं की काम होऊन जाईल बघा. डॅशबोर्ड वगैरे ओके, ठीकठाक कंडिशनमध्ये गाडी, बजेटमध्ये गाडी असणार आहे. चला मी आता डिस्काउंट बद्दल पण सांगतो तुम्हाला, म्हणजे सर्व डिस्काउंट लावून सांगतो गाडी काय. तो डिझेल गाडी असणार आहे खास आपल्या बांधवांसाठी ज्यांच्याकडे सी एन जी वगैरे उपलब्ध नसतो, ज्यांच्या घराजवळ सी एन जी नाही, सी एन जी पंप नाही आहे, लांब आहे त्यांच्यापासून, तर त्यांना डिझेल गाडी पाहिजे असेल त्या बांधवांसाठी आपल्याकडे डिझेल गाडी आहे बघा. असं नाही मित्रांनो, आता सध्या एकच गाडी आहे आपल्याकडं, पण इथून पुढं अजून गाड्या ॲड होणार आहेत हळूहळू, आपण त्याचे पण व्हिडिओ टाकू. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कसं व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तिथली एक बेल असते, घंटा असते, ती पण दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
याला वारं सुटले राव मित्रांनो, तुम्हाला जरा खरखर होत असेल तर ऍडजस्ट करा थोडं, भरपूर असं वारं सुटलेलं आहे. तर मी तुम्हाला आता डिटेल काय ते सांगतो. Tata Ace Gold M H बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. डिझेल गाडी आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे. तीन लाख साठ हजार रुपये किंमत लावतोय आम्ही. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपली परंपरा, तीन लाख साठ हजारमध्ये पण वीस हजार रुपये डिस्काउंट करून खाली राहतात किती, तीन लाख चाळीस हजार. आणि तुम्ही एकदा इथं आला, सांगितलं सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलाय, आम्हाला डिस्काउंट द्या, मित्रांनो तुम्हाला अजून देतो डिस्काउंट, आम्ही देऊ, म्हणजे पैसे अजून निगोशिएबल राहतील, ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहतील. सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे, फ्रेश पेपर भेटणार आहेत. गाडी आवडली असेल तुम्हाला, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, एच एल मोटर्सचा पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो तुम्ही म्हणणार सागर भाऊ तू सीएनजी गाड्या दाखवल्या, डिझेल गाड्या दाखवल्या, पण आमचं रनिंग कसं आहे बाबा, आमचं रनिंग लय कमी आहे. म्हणजे कसं रोजचं एक आमचा स्वतःचा व्यवसाय आहे, त्यासाठी एक कमर्शियल गाडी पाहिजे, पण रनिंग लय कमी आहे, कधी कधी गाडी बसून पण राहणार आहे. तर आम्हाला बा गाडी पाहिजे पेट्रोल गाडी, ज्यांचं रनिंग कमी आहे, ज्यांना एक पेट्रोल गाडी पाहिजे कमर्शियल गाडीमध्ये, तर त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो पुढची एकदम कमी पैशामध्ये असणार आहे. टाटा एस गोल्ड आहे, एम एच बाराचं पासिंग राहील हिचं पण, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे, रनिंग खूप कमी झालेलं आहे गाडीचं. आणि तुम्हाला माहिती आहे पेट्रोल गाडी लोक का घेतात, ज्यांचा स्वतःचा ज्यांचा स्वतःचा व्यवसाय असतो आणि रनिंग खूप कमी असतं मित्रांनो, तर त्यांच्यासाठी गाडी मित्रांनो. टायरांची कंडिशन वगैरे पाहून घ्या, अगदी तुम्हाला बटन टायर असे भेटणार आहेत गाडीमध्ये. कॅबिन बी पाहून घ्या, as it is simple cabin असणार आहे, जे नेहमी असतं आपल्या टाटा एस गोल्डमध्ये सेम तसं कॅबिन राहील. चला आता पैसे काय ते सांगतो, महत्वाचं म्हणजे तेच आहे. टाटा एस गोल्ड आहे, पेट्रोल मॉडेल असणार आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, एम एच बाराची गाडी, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहणार आहे, पेट्रोल मॉडेल दोन हजार बावीस, तीन लाख साठ हजार डिमांड करतोय, वीस हजार डिस्काउंट केले की तीन चाळीसमध्ये गाडी भेटेल. व्यवहाराला या बसा, सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय सांगा, अजून पैसे तोडून देऊ तुम्हाला, अजून डिस्काउंट देऊ बघा तुम्हाला मोठा चांगला स्पेशल डिस्काउंट. आणि हिच्यावर किती डाऊन पेमेंट आहे, हिच्यावर पण वीस हजार रुपये डाऊन पेमेंट असणार आहे गाडीचं. फक्त वीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. आता मित्रांनो आजच्या वेळेत जेवढ्या पण गाड्या दाखवल्यात सर्व गाड्या अवेलेबल आहेत. आजच्या गाड्यांमध्ये सगळ्या टाटा एस गाड्या दाखवलेल्या आहेत, सी एन जी दाखवले, डिझेल दाखवले, पेट्रोल दाखवले, सगळ्या गाड्या दाखवल्या, सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. वीस हजार रुपये डिस्काउंट. आजचा जो आपल्या व्हिडिओचं आकर्षण आहे म्हणजे ते म्हणजे वीस हजार रुपये डिस्काउंट, फक्त वीस हजार रुपये घेऊन तुम्हाला देऊन तुम्हाला ही गाडी भेटेल. बाकी मी पुढचा व्हिडिओ पण टाकणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.